गाईज, आम्ही चाललेलो आहे. कुठं चाललेलो आहे आपण?
धनगरला.
धनगरला चाललेलो आहे आणि आमचा जो युनिफॉर्म आहे तो नॉर्मल आहे.
सिव्हिल ड्रेस, सिव्हिल ड्रेस मध्ये आम्ही आलेलो आहे.
आणि तुम्हाला एक सांगायचं राहिलं की आम्ही एक अ, तिथं आपण कुठे फिरायला जाताना नॉन अल्कोहोलिक जायचं, कारण की तुम्ही असं अल्कोहोल वगैरे घेऊन गेला ना तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात पोलीस भेटतील आणि तुमची मारतील. म्हणजे तीन भेटेल. ठीक आहे, तर आपण आता आम्ही वेट करताय पाजीचा.
केस नीट कर, केस नीट कर, केस नीट कर, केस नीट कर रे तोटल्या.
पाजी अजून आलेला नाही. केस, अरे केस काय नॅचरल आहेत ते. अजून पाजी आला नाही. पाजीचा
पाजीनी भाई वैतागवलाय आम्हाला. पाजीने लवकर पाजीला फोन करतो.
अरे पाजीचं दुकान आहे, पण पाजी मला वाटतं काय बोलू, नल्ला आहे पाजी, नल्ला पाजी आहे, नल्ला.
पाजी भाजी पाजीला फोन करतो पाजीला.
आणि मी काय म्हणतोय, बदलापूरमध्ये चेतन पेस्ट कंट्रोलचं नाव आहे, तरी पण हा नाव इथं का आला अजून? ह्याला रात्रो रातो रात्रीत रात्रो याला हलवायला लागेल, नाहीतर आपला बिझनेस धोक्यात आहे.
आयटमशी बोलतोय काही, आयटमशी बोलतोय. रातोरात रातोरात त्याला गायब करायला लागेल. अरे बोलतोय कोणाशी तरी.
कोणाशी बोलते जी का यूनिफॉर्म देखो कैसा है.
आजा.
हम जा रहे हैं अभी, अ, किधर जा रहे हैं? धनगर धबधबा की कि पाजी को एक अ, मतलब कि उनको एक ये था कि मेरे को भी लेके चलो कभी कभार, तो उनकी एक फरमाइश भी पूरी कर ली जाए. तो बाकी आप देख सकते हो, आगे ले लो उनके साथ में, उनका भी थोबड़ा दिखाना है. हम ही नहीं जा रहे. तो गाइस से तो हाय. पाजी का टोपी गिर गया आणि टकला हो गया पाजी बहन का. नहीं ना, धन्यवाद धन्यवाद. गाइस, पाजी का टोपी गिर गया और गंजा गंजा है गंजा, उसकी माँ का भरोसा साकिना का. ले
बहुत तेरा वो हो रहा है, मैं ही चलाऊंगा, ले चला तो.
अभी क्या बोला ये देख, एसी हो गया. तो गाईज, आम्ही चाललेलो आहे धनगर धबधब्यावरती. तर आता तुम्हाला मोठं ब्लॉगिंगचे पण शॉर्ट बघायला भेटतील, तर तुम्ही ब्लॉग मध्ये बघत राहा. तर आपण बघूया आता आता कुठे चाललोय. त्या पाजीला एक धड गाडी चालवता येत नाही म्हणून आपल्याला दिलेली गाडी त्यांनी. आणि स्पीड ब्रेकर आलेला आहे आणि आपण स्पीड ब्रेकर हुकवला नाहीये. आणि आपले मेंबर पुढे गेलेले आहेत क्वार्टरवाले, तर बघूया आपण त्यांना आपण ओव्हरटेक करायला बघूया, कारण की पाजी आज खडकलाच गाडी चालवतोय तो. हे कुठे गेले त्या असं यांच्या? ये देखो, ये ऐसे ऐसे मारा ऐसे, इसको बोलते हैं गड्डी. Control is very important.
मैं कम चलाता हूँ गाड़ी, बीच बीच में कन्याएं आती है, उनका भी बोलने का है.
आप बोल सकते हैं, आप आपको जो मन में आए बोला बोला करो, क्योंकि वो जो सबको दिखाना है कि पाजी क्या क्या बोल सकता है.
नहीं नहीं, मैं तो कुछ भी नहीं बोलूंगा भाई, शरीफ बालक हूँ मैं तो.
क्यों? अरे शरीफ, अरे जिम में इतना लड़की देखते हो आप, इतना ताड़ते हो, आज तो मैंने देख लिया, आपने तो हद ही पूरी कर दी है यार.
हाँ हाँ, आज किधर किया थी.
वो चूरमा लाया हूँ मैं, खा के भी नहीं आया मैं, पैक ही करवा लाया, मेरे को टाइम लगेगा।
काय है क्या? हाँ, मैं तो देख रहा था खा रहे थे आप.
इधर थोड़ा वो दलिया घोड़ा हुआ था, वो पिया था।
गाईस तुम्हाला ते आज जो पाजी काय बोलला असेल ते तुम्हाला समजलं नसेल, आणि तो आहे हरियाणाचा, मग ते त्याची भाषा मलाच कळत नाही, तुम्हाला काय कळणार आहे. ठीक आहे, तो त्याचा विषय काय नाही, तो तुम्ही एंड तक बघत राहा. तर बघूया आता, आता आपण आलेलो आहे, आता खरवे क्रॉस केलेले आहे, आता मी ते सुरेचं घर सोडलेलं आहे आपण. तर आता पुढे बघूया. तुम्ही मोटो ब्लॉगिंगचे एक मजा घ्या की आवड कसं वाटतं तुम्हाला मोटो ब्लॉगिंग. तर आपण चावी बंद केली ना मी. तर भावांना आम्ही आता सावरुलीची इथं जरासा टच होण्यामध्ये आता आलेलोच आहे, तर थोडीसा वेळ लागेल. पण आमची जी गँग आहे दोघं जण, बेवडी गँग, ती सगळी पुढे गेलेली आहेत दोघं जण. काय म्हणू आता त्यांना, मी थांबले पण नाही आमच्यासाठी. तर बघूया आता, आता हे मंदिर लागलेलं आहे आपल्या इथं पण मस्त गाव आहे हो, बेडशीटचा गाव, बेडशीट. तर इथं रोडचं काम चालू आहे अशा प्रकारे. तर बघूया आपण आता इथं पुढे पण चांगलं तुम्हाला बघायला भेटेलच सगळ्या गोष्टी. कारण की इथं पण जो निसर्ग आहे ना तो आता निसर्ग म्हणजे राहिलाच नाही, कारण की सगळ्यांनी आता जे ज्यांची जागा आहे त्यांनी आता सगळ्या बिल्डिंग बांधायला सुरुवात केलेलं आहे. तर काय बिल्डिंग बिल्डिंग करून गावाची एक जी ओढ होती ती पण आता गायब करायला लावली यांनी. तर काय बोलू तुम्हाला सांगा आता. आता हे नेचर आहे, आता तुम्हाला समोर दिसतंय हे नेचर आता तुम्हाला काही दिवसांनी काही वर्षांनी तुमच्या या पिढीला, येणाऱ्या पिढींना काही दिसणार पण नाही बहुतेक तरी. तर तुम्हाला ते व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक बघायला लागणार की म्हणजे कसला हे नेचर होता असे. आता तुम्ही एक बघू शकता, लाईट रेप दाखवा, तर राईटला बघू शकता की कसलं नेचर आहे. आणि असे वर्ण तुम्हाला एक बघू शकता तुम्ही, वर्ण पण मस्त आलेत अशा पद्धतीने ती आहे, म्हणजे नॉर्मल आहे तरी पण. तरी मग आता हे पुढे तुम्हाला एक बघायला भेटेल, मस्त आहे. म्हणजे वातावरण सध्या तरी पाऊस काय एवढा झाला नाही जास्त आता बघायला गेला तरी. चार पाच ह्या आतमध्ये जंगल एरियामध्ये पाऊस असेल तर चांगली गोष्ट आहे, पण आपली तर नाहीच, आपली तर कसं जर बघू शकता पुढे डोंगर पण मस्त दिसतात तुम्हाला.
आ, आयुष का फोन आ गया अभी।
हे असे डोंगर तुम्हाला काही दिवसांनी बघायला भेटणार नाही, हे तुमच्या येणाऱ्या पिढींना पण बघायला भेटणार नाही. म्हणजे काय बोलू तुम्हाला आता, हे असं प्रदूषण काय ना काय ना काय जी निर्मितीमध्ये माणूस हा आलाय ना, म्हणजे त्यांनी नेचर अख्खा हे घालून टाकले. जिथे भेटेल तिथं जागा विकत घेतोय आणि तिथं डायरेक्ट कन्स्ट्रक्शन करतोय. म्हणजे काय, म्हणजे गावाची एक ती प्रतिमाच ती गायब करायला लावली. म्हणजे काय बोलू तुम्हाला आता. हे तुम्हाला एक नदी छोटी दिसेल तुम्हाला इथं. इथं पण झालेल्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या, पण ते सांगू नाही शकत तुम्हाला.
अभी कट करो. आवरली गावात पोहोचलेलो आहे. तर आता बघू शकू आपण उद्या पुढे एक एक चौपाटी लागते आपली, पोलिसांचा एक वावर असतो तिकडे. म्हणजे जे ते आता पावसाळ्यात तर ते असतातच म्हणा की म्हणजे बघण्यासाठी काय कोण अल्कोहोल नेतोय का, काय ड्रिंक बिंक कोण नेतोय का. कारण की कसं आता धनगर धनगर हा धबधबा आहे, म्हणजे तिथं पाण्याच्या ठिकाणी जातात आणि तिथेच बाटल्या फोडतात. आणि जे पण जे कोणी छोटे पोरं वगैरे उडी मारली डायरेक्टली, जे पायाला बियाला मस्त डायरेक्ट पटकन काचा बिचा लागण्याची शक्यता असते, राईट? त्या कारणास्तव म्हणजे चेकिंग ती पाहिजेच म्हणा. पण मी तर म्हणतो कधी तुम्ही नदीच्या ठिकाणी जाताय तर नेचरची वाट लावू नका, म्हणजे कुठली अल्कोहोल घेऊन जाऊ. गाईज अशा प्रकारे आम्ही पोचलेलो नाही आहे अजून, अजून वेळ. आता एक तुम्हाला चांगला एक ना रस्ता लागतो, एक खडबडीत मस्त आई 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 आहे खडबडीत खडबडीत रस्ता लागतो. आणि
ये रास्ता की रिपेयरिंग करी नहीं.
पुढे बघणार की आता तुम्ही डोंगर पण मस्त दिसतंय आपल्याला. तर तुम्ही मोटो ब्लॉगिंगची एक मजा घ्या की म्हणजे तो आपण काय मोटो ब्लॉगिंगमध्ये समजलं की तुम्हाला आपण काय ॲक्शन काय ह्याच्यामधून नाही काढत आहे आपण, काय बोलतो त्याला आठवत नाही मला आता कुठला तो काय ना गोप्रोवरून काढत नाही आपण. हा आपण काढतोय जो आपल्याकडे आहे हप्त्याने घेतलेला मोबाईल आयफोन फिफ्टीन, ओके, तो जी त्या मोबाईलने आपण काढतोय. तो बाजूबाजूला बघू शकता की आपले बाजूबाजूला चालू आहे, चालूच आहे अजून अशा प्रकारे. ते सौंदर्य पण मास्टरगिरी आहे काय दिसतंय बघा, असं वाटतंय भाई गोवाला आल्यासारखं वाटतंय. तर बघू शकता आता हा समृद्धी महामार्गाचा रस्ता आहे वरचा जो चाललेला आहे ना तो कसं चाललाय बघा, म्हणजे किती चांगलं काम केलंय त्यांनी. आणि अशा प्रकारे आता आपण बघू की एवढं इथं काम तर चालूच आहे अजून आता, अजून काही सुरुवात झाली नाही. तर आपण हे पुढे बघू शकता की कसं त्यांचं एक वातावरण पण बघा आता आपल्यासोबत की काय माहोल दिसतोय आपल्यावरती. तर बघू शकता तुम्ही आता की अजून तरी काम झालं नाही, पण या रस्त्याचं पण कामच झालं नाही. आता हे यांना आपण भेटूया, आपल्यासोबत आलेले हे दोघं चिमुरडे, त्यांचा आपण एक हे घेऊया, आस्वाद घेऊया. तर
फोन पण आता पकडला.
तर तुम्हाला कसं वाटतंय आपण कुठे चाललेलो आहे अशा प्रकारे?
बाजी आम्हाला खूप बरं वाटतं, आम्ही चाललो धनगरला एन्जॉय करायला. एन्जॉय करायला बघा, मस्त थम्सअप घेतलंय, दारू बिरू प्यायची नसते.
हा पाणी हा बाजू अभी चांगला दिखा द्या अंदर का.
आम्ही
गाईस बघू शकता तुम्ही आता इथं काम चालू आहे समृद्धी महामार्गाचं. आणि आपण आता पुढे
एवढा काय गाडी टाकायची नाही लावला तुला.
अरे मी चांगल्या ठिकाणी गेलो तिथं व्हेंचे पाजीचं वजन किती आहे?
लवडा कधी पण शिकलत नाही गाडी टाकायची, पाण्यातून टाकायची गाडी.
पाण्यातून गाडी टाकायची कधी जाऊ?
चल ना.
तो अभी पानी में नहीं, अभी तो खाली जगह है उधर सूखा. अभी अभी पानी में डाला.
तेरी मेरी
Lady, very very lady. तो गाइस हम आ चुके हैं धनगर धबधबा में, अभी तक पोहोचे नहीं है. अभी तो देख पाओगे मतलब समृद्धी महामार्गाचा एक रस्ता गेलेला आहे, तो म्हणजे टनल आहे, तिथं टनलचं काम चालू आहे तिथं आता. तर झाल्यावरती आपण बघू शकतो, पण आता सध्या त्यांचं काम चालू आहे. पण आणि इथं काय भाई एवढे खड्डे बेकार आहेत ना भाई, अक्षरशः कंटाळा आला गाडी चालून. माझी मोबाईल नीट पकड भाई, समजा का काय बोला.
हाँ समझा समझा.
तर गाईज आपल्याला एक रस्ता भेटायला अशा प्रकारे, आणि इथून अशी घ्यायची गाडी आणि ये ये आणि जोरात घ्यायची ये.
ये ये गिरेगा भाई.
हे म्हणजे इथून चालत आहे ना. अशा प्रकारे आम्ही गाडी लावलेली आहे इथं. तर आम्ही आता चाललेलो आहे. आता हा एक छोटा मिनी धबधबा दिसला असेल तुम्हाला, मिनी धबधबा. आणि इथं बघा आमचे आज सुट्टी घेतली का सुट्टी घेतली आहे?
ती घेतली लावडे.
हा काय बोललो मी, क्या बोला क्या मैं?
नहीं वो घर वालों को पागल बनाया रहे.
हाँ
कशाला भाई, घरी नाही बोललो.
काय बोलला?
चाललो.
किधर जा रहे हैं?
कोण आहे?
मौत के घाट उठाने जा रहे हैं हम लोग अभी.
ये साला बोलने का.
तो हाँ, तो आपको पता ही होगा कि अभी जो फिलहाल में कैसे कि जो प्लेन क्रॅश हुआ था, क्रॅश राईट. तर आमची पण आता जगण्याची उम्मीद पण सोडून द्या, कारण आमचा ब्लॉग मेल्यानंतर येईल असं वाटतंय. तर बघू शकता आता ब्लॉग पण एडिट कोण करत आई झाली भूत.
स्वर्गात गेल्यावर बघा व्लॉग.
सॉरी शिवी द्यायची नव्हती. हे इथं कंस्ट्रक्शन चालू आहे आताची.
लावडे कन्स्ट्रक्शन रे, कन्स्ट्रक्शन नाही, कन्स्ट्रक्शन.
बाप को मी शिका.
लावडे ते कुछ तू इथं नाईटा बघ, भिंचो देशी नाईटा बघ.
तर गाईज बघू शकता तुम्ही नाईन्ट्या एवढे आहेत की की सिप सिप करून पिलात का डायरेक्ट पिला समजत नाही मला.
अड्डा बघा काही, अड्डा बघा पूर्ण बघा आतमध्ये.
बोल.
वीस मिनिटात भोवतून पनवेल.
हा माहिती आहे.
त्यांना सांग जरा इकडे या, आमच्या बदलापूर मधून पनवेलला वीस मिनिटात येऊ.
तर तुम्हाला हा टनल दिसला असेल, वीस मिनिटात तुम्हाला तुम्ही पाकिस्तानमध्ये पोहोचू शकता. सॉरी सॉरी पाकिस्तान नाही, पनवेल हवे, पनवेल नाही, पनवेल हवे.
पनवेल पनवेल हायवे माझं.
पाकिस्तान में घुसेंगे बीस मिनट में.
<laughs> पाकिस्तान पाकिस्तान को भेजने का तो पा, पाजी को भेजना पडेगा.
पाजीला पहिले पोहोचू, पाजीला पहिले पोहोचूच आपण.
तर अशा प्रकारे आपल्याला दम काय लागला नाही. आपल्या बादल बहिणी रस्ता का माहित कुठून काढला स्टॉक्सने.
पन्नास वर्ष मी इथूनच जातो ना रोज.
दररोज तिथून जातो इथूनच. या अशा बाटल्या त्याच्यासोबत दिसणार. तू इथं जातो म्हणजे इथं अशा बाटल्या दिसतील त्याच्याकडं. ह्या ज्या बाटल्यासाठी तो प्रसिद्ध आहे या ठिकाणी.
आधी भेटत असता फिरून यायला लागायचा गावात.
तो गाइस, हम आ चुके हैं घने जंगलों में. तो आप इधर भी देख सकते हैं.
ब्रेक ग्रिल्स करूया, ब्रेक ग्रिल्स.
इधर देखोगे अभी मतलब कि तेंदुआ विंदुआ भी दिखता है क्या?
हा, दिखतंय. तेंदुआ, साप बीप, विंचू बिंचू सगळा.
सब कुछ दिखेगा. अभी इधर है बादल भाई का कंस्ट्रक्शन चालू है, मतलब उसका घर बनाने का काम चालू है. तो अभी बन गया तो इधर ही पिएगा वो साला. नेचर बघू शकता तुम्ही आता.
इधर ही खाने का.
पण नेचर आता राहणार नाही जास्त वेळेस, कारण की माणूस जिथं जातो तिथं घर बनवतोय.
तिथं काय घालतोय तो?
हां, मग नेचरची आयमा एक केली आहे.
अभी ये जा रहे हैं, अभी ये घर बनाएगा जाके.
कौन घर बनाने जा रहा है? मैं काय को घर बनाऊं?
गर्मी बहुत ज्यादा है यार.
गर्मी तो ज्यादा ही है.
आधी का गरम हो पाहिजे हा.
मैं क्या बोला देखा साले पाजी को फ्लर्टिंग फ्लर्टिंग कर रहा है स्टॉक्स.
हे बघ.
भाई, ये क्या है? अरे.
तो पण तिथे झाड टाकले, बंद केलं वाटतं तो. चल.
आम्हाला माहिती ना भाई आम्ही कुठे चाललोय. सकाळी म्हणून का वाटत ना, रात्री चकवा लागला ना भाई, चड्डीच मुतले असते सगळे.
नारा घ्यायची दाखवा. रस्त्यावर दाखवू लागलो.
बारिश रहेगा तो अपने आप नीचे पहुंच जाएगा आदमी गिर के. नहीं
<laughs> कुछ दिनों में चांद भी पहुंच सकता है. आवाज तो आ रहा है, देख सकते हो आप. आवाज तर येतोय.
लडकियों का आवाज आ रहा है, लडकियों का. ए, हे बघ, इथून वाटतं.
आवाज तर येतो आहे. पण इथे एक असं आहे ना, पोलिसांची रेड कधीही पडते, डायरेक्ट लावण्या जोडतील.
ए, इथून ये. चल चल, तिकडून चल ना.
कुठून?
हा काय इथून रस्ता आहे? काय?
इथून जायचं आता. ओके, आता इथून रस्ता जायचा आपल्याला.
हा, मग तोच रस्ता आहे बाबा.
तर आपण बघूया आता रस्ता पण भाई एवढा भारी ना भाई, काय बोलू तुम्हाला.
पोहोचलो काही.
पोचने में जमा है अभी. तर तुम्हाला आता नेचर दाखवतो, म्हणजे तो कसा धबधबा वाहतो आपल्या इथं.
तो बघा, पाणी बोलो कमी आहे तेवढं.
तर पाणी इथं बघू शकतो, पाणी आहे आहे कमी आहे, कारण की पाऊस पडला नाही जास्त.
कमी आहे पाणी.
पाऊस न पडण्या करणार आहे, म्हणून तुम्हाला इथं काही धबधबा जास्त दिसत नाही.
हे बघा, छोटी पोरं कशी बघा खेळतायत.
तर तुम्ही बघू शकता, छोट्यापणी आम्ही इथं इथे आलो पण असेल, म्हणजे बारीक असताना. पण इथं बघा आता कशी बारीक पोरं इथं खेळत आहेत. बघू शकता आता तुम्ही इथं
मासे, ए, मासे पकडले त्यांनी.
हा धबधबा आहे. इथं आपल्याला जायचं आहे, दाखवून दाखवतो डायरेक्ट. चला.
अरे, त्यांनी मासे पकडले तेव्हा.
मासे पकडलात.
भाई, किधर उनके पास क्यों जा रहा
मासे दाखव रे.
वाटे वाटे करतात ते, वाटे करतात.
फेंक दे मोबाइल, फेंक दे.
नको, बघितले, बास झाले.
वाटे वाटे करतात का रे?
तेवढे मासे पकडले त्यांनी छोट्या पोरांनी.
काय रे, वाटे करतात का?
हे किती वाटणे किती मग हे आम्हाला भेटेल का?
आयुष का कितना? आयुष का
पाच भेटेल का मग?
हे मला पण द्या.
भेटेल का वाटणे भेटेल का? हा
एक पैक ले लो, दे दो इनको.
दोनशे रुपयाला तर बघितलं, छोटे पोरं बिझनेस करायला लागले.
ए दोनशे रुपये दे बोलतो, दोनशे रुपये.
आम्ही आहे इथं गळ्यात पट्टे घालून कुत्र्यासारखं फिरतोय.
आप- आपल्याला जीव द्यायला लागेल इकडे.
चला बास झाला बाई.
अभी मोबाइल देख के चल रहे हैं तो ऐसा ही होएगा ना, वो भी मोबाइल देख के चल रहा है.
कोण गाईच, मी आता फुटा फुटा वाढलो पडलोच तो.
<laughs> ये इधर से ले.
काव्य आता इथून चढायचं आपल्याला. आता तुम्ही शावलेंचा मामाला शिकवलं आहे, तर श्रीमंत योगी आमच्या भावाने मला शिकवले श्राव काय शावलेन, सॉरी. तर शावलेनचा अर्थ असं होतं की आम्हाला पेरूच्या झाडावरती चढवायचं आम्हाला, तो हे रट्टे मारायचे आम्हाला.
ये गिर गया था.
हो गिरता ही रहता है बाजी.
तर काहीच आम्ही पोहोचलो आहे धनगर धबधब्यावरती. तर तुम्ही बघू शकता आता हे हे बघा, हे कसे आहेत, कसे बॉडी बिल्डर आहेत. तर काय नाही, आम्ही आम्ही पोहायला गेलो नाही कारण की आम्ही कपडे नाही आणले आणि आम्हाला यावडे तुंबलेलं पाणी, सध्या पाऊस बीस पडला नाही म्हणून आम्ही काय पोहायला गेलो नाही.
अरे बॉडी बिल्डर आम्ही असे आणले, आम्हाला आवडत नाही पोहायला, त्यामुळे आम्ही पोहणार नाही.
तर बाकी काय नाही, ब्लॉग फक्त आपल्यासाठी एवढंच आहे.
ए व्हिडिओ व्हिडिओ जरा.
तर तुम्ही या साईडला येऊ शकतात की बघू शकता. आता तुम्हाला दाखवतो मी बघा. अरे भयंकर टाका साला. तर बघू शकता तुम्ही आता एवढा मोठा ना वातावरण कसं, म्हणजे आता पाऊस पडला नाही म्हणून जरा असं विषय, बाकी काय नाही. नाहीतर असं आहे पूर्ण ना भरतो पाणी. तर सध्याच्या कंडिशनला आता पाणी नाही म्हणून आता तुम्हाला असं दिसतंय. तर काही अशा प्रकारे धनगरला झालेलं आहे आता. आता आम्ही निघालोय आता घरी जायला.
तेरा मोबाइल किधर है? हैं?
मेरा मोबाईल डायरेक्ट हे होगा, टेम्परेचर हाय होगा ना तो कॅमेरा नहीं चलता. चल ना भाई. तर हा बघू शकता तुम्ही आता बॅकग्राऊंडला कसं दिसतोय, पण आता ना पाऊस नाही म्हणून तुम्हाला असं दिसतंय, पण पाऊस असला ना तर असे दिसतंय असं आहे. तर काय नाही, तर आजच्यासाठी आता आपण घरी जायला निघतोय आता आपण.
मला घे लवडे.
तर काय विषय नाही.
कौन सी जगह से गए थे?
अरे चल ना भाई तू भी ना. अरे तुम्हाला असे रस्ते भेटतील तुम्हाला असे, असं आहे, ठीक आहे.
चल पते हुए आ जा हमारे.
तर काहीच आम्ही आता चाललेलो आहे, असे रस्ते तुम्हाला भेटतील. मी तुम्हाला माहिती आहे आमच्या कमेंटमध्ये तुम्हाला एक ना आमचे जे फ्रेंड्स बांधिलकी फॅमिली म्हणजे जे आमचे मित्र आहेत, मित्रमंडळी, ते तुम्हाला कमेंटमध्ये असे घाण घाण शिव्या घालत दिसत घालताना दिसतील ना, तर का म्हणू तुम्हाला, कारण मी त्यांना माहिती आहे, मी तर एकदा तरी पडलो असणारच.
बाकी काय नाही विषय.
अरे लवडा ते पडले रे.
इधर से है ना.
तर बघा, ह्यांनी बघा मस्त जेवणासाठी मस्त एवढं हे आणलेलं आहे, बघू शकतात. तर तुम्ही इथं आणून आणू शकतात, फक्त कचरा करू नका. चला,
भाऊ, तुझ्या ब्लॉगचं नाव काय?
Chetu four seven zero seven, Chetu Chetu.
Like subscribe subscribe.
अरे हो गे, धन्यवाद धन्यवाद. तर आम्ही आता हे चांगल्या ठिकाणी आलेलो आहे. इथं जंगल एवढं आहे ना भाई, तेंदवा येऊन ना आम्हाला खाऊन जाईल.
ए माझा गॉगल.
देख साला वो गिर गया.
आई झवरीचा, हे बघ मला बोलतो नको जाऊ बोलतो, हे बघ हे बघ नको जाऊ बोलतो मला काटेरी. तर आता इथं बघू शकतात आपण की मला ना मोठ्या प्रमाणात फोन आलेले दिसतील, कारण की आज आहे मॅच आणि प्लेअर पण शॉर्ट आहेत, तर मला भरपूर फोन आले असतील, पण आलेच नसतील कारण की मला रेंज नाही इथं, असा विषय.
और तो एक ना
कोणाचा फोन येतो?
तर बघू शकतात माझा फोन डेट झालेला आहे, कारण की डेट का झालेला आहे, कारण की जास्त मोठ्या प्रमाणात मी व्हिडिओ काढलेले आहेत, तर म्हणून तो बोलला की क्या बकरे मादरचोत.
पाय धुवा इथं गाईस.
पाय धुवू शकतात पण ते तुंबलेलं पाणी आहे. तर पाजी कशी मजा आली की नाही तुला?
पाजी मजा आहे की नाही?
मजा तो आया, पर तुम लोग
क्या
पीने पे ज्यादा ध्यान दे रहे हो.
अरे पीने में मैं इनके टक्के माझा तो पी रहे थे क्या, दारू पी रहे थे मैं?
हाँ, माजा पी रहे थे.
पाजी माझाही पिया पाजी, दारू बिरू नाही पिया.
अरे मैं तो दारू नहीं पीता भाई,
हाँ, नहीं पीता था.
हा ना पाजी.
दारू पीता ना भाई मेरे को चढ़ती, तो मेरे तेरे पे चढ़ता मैं. <laughs> तो देखते हैं गाइस, ये देखो ये अभी ये इसका तो देख पाओगे, मैं झूम करता हूँ, झूम करतो. तर माझी तुम्हाला हिंदी आणि मराठी मिक्स असेल का, कारण की आता काय बोलू मी तुम्हाला, कारण ऊन एवढं लागले मला, काय पण बघतोय मी, काय पण बोलतोय.
चल.
अरे बाईला कुठं झालंय, पाय बी धुतोय. चल आता आपण आपल्या या घन्या जंगलमध्ये आपण चाललेलो आहे. तर तुम्हाला डिस्कवरीमध्ये पण तुम्ही बघितलं असेल तर हम आ चुके हैं घने जंगलों में. इधर देख सकते हैं बहुत मतलब कि कीटाणु भी हो सकते हैं और शेर भी हो सकते हैं, वो अपने को काट भी सकते हैं, खा भी सकते हैं. तो देख पाओगे मतलब कि इसमें भी अच्छा खासा भी अच्छा भी है, नेचर नेचर है, पर नेचर में जाके देखोगे आप तो तो चीता आएगा ना तो माँ का भरोसा कर देगा. तो आप तो इधर मतलब कि ब्लॉग देखने क्या कर, करने के लायक भी नहीं बच पाओगे.
हे का चेतन
काय आपल्याला भेटले वाटाणा, तर आपण खाऊया कटाणा शेंगदाणा, सॉरी बाय मिस्टेक.
एवढा शेंगदा नाही तो लवड्या, वाटाणा नाही.
तो बघू शकता आम्ही कुठून आलोय.
शेंगदाणा खाता ना व्हिडिओ
लय गरम होते पाईस.
पाहिज गाई बबडी वडली उसकी.
गाईज लय गरम होते. अजून एवढं वरती चालायचंय.
वरती बघ किती झाडाचे. जिंदगी झंडे भाई.
यायचं असेल तर तुमच्या रिस्कवर या,
तुम्हाला सांगतो, पावसाचा मौसम आहे, घरात बसून मजा नको घ्या, बाहेर निघा, नेचर
बाहेर फिरा.
गिरा बाहर निकलना गिरा.
बघा. कारण की तुम्हाला आता हेच हीच वेळ आहे की ना बघण्यामध्ये, कारण की वेळ गेली ना, माणूस जिथं जातो तिथं बिल्डिंग बनत सुटलाय, कारण की त्यांना पाहिजे पैसा. पण नेचर काय पाहिजे, नेचर कुठे कुठल्या पुढच्या पिढीत तरी भेटेल का बघायला, सांगा तुम्ही. आणि मी आता भयानक दमलोय, काय सांगू तुम्हाला आता. मी जिम करतो, मी
यो जिम नाही करत, सात दिवस येतो, दहा दिवस गायब.
जिम करतो म्हणजे आता काय, मी सध्या कॉर्पोरेट लाईफमध्ये मी कामाला होतो, त्यांनी एवढी मारली, तीन महिन्यानंतर मला कामच सोडायला लागलं. तर बघू शकता
आम्ही बघा इंटरनेट मध्ये काम करून भाई बाय गाडी बॉडी बघा
काय नाही, बादलचं घर आलंय. बादल आम्हाला सोडून पाहिला, काय सांगितलंच नाही
लवून आले.
ते ना. तो बोलतो की माल भरायचं मला. अरे माल भरायचं ठीक आहे, आम्ही तुझ्यासोबत आलोय, आम्ही नाही त्याला उलट आम्ही बोलवलं, गाडीत बसवलं, फुकट हा का.
त्याला आम्ही घेऊन आलो गाडीवर.
तसं पण त्याला बोललो की मूत गाडीत. पण आता काय बोलू मी तुम्हाला. आणि तुम्ही बोलता ते बघा, इंस्टाग्राम, फेसबुक अशा कंटेंटमध्ये तुम्ही फेमस का होत नाही? तुम्ही त्या कंटेंटमध्ये ना बकचुदी करत नाही. आता या प्रेक्षकांना काय पाहिजे, बकचुदी. असे तुम्ही नॅचरली व्हिडिओ काढा, काय म्हणजे तेच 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 काय बघणार ना, बकचुदी पाहिजे. म्हणजे काय, म्हणजे वेट मारताना खाली पडला पाहिजे, अंगावर बिंगावर डायरेक्ट थोबड बिबड फुटला पाहिजे, तर तुम्हाला डायरेक्ट वन मिलियनवरती व्ह्यूज भेटतील, लाईक भेटतील. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती जी जनरेशन आहे ना आता स्क्रोल करण्यामध्ये जास्त वेस्ट आहे. आणि त्यांना म्हणजे माहिती काय पाहिजे की बकचुदी करण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. की जो एक पोरगा तो चांगली एक यूट्यूब सेन्सिटिव्ह एक व्हिडिओ बनवतोय, त्याच्यामध्ये दिलचस्पी नाही त्यांना, काहीतरी बकचुदी पाहिजे. म्हणजे की काय ना काय, म्हणजे काय जो वेगळा करतोय ते दुनियामध्ये कशी कशी सगळी वेग एकत्र करतात सगळं, पण याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय नवीन आहे काय, म्हणजे आता एक नवीन आलाय तो एक पोरगा आहे, काय माहिती बाहेरचं आहे, चांगला बरं आहे कू. आणि एखादी एक काय बोलतो चक्का रस पहिला म्हटलं माय बाबा, ती पण फेमस झाली. बोला आता अजून कोण आहे? दोनच आहे का अजून काहीतरी होता, आठवत नाही मला आता.
तर बघू शकता इथं आता अजून इथं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे. कंस्ट्रक्शन नाही अरे, समृद्धी महामार्गाचं काम चालू आहे. नेहमीप्रमाणे देसी पण पडलेलं इथं, देसी पण पडलं. देसी एवढं पितं कारण की प्यायला लागेल ना भाई. एवढं कंड टनांचं काम करायचं म्हणजे काही साधं सोपं काम नाही भाई. दिवस रात्र काम करतात ते. काय ना काही चार्जिंग पॉईंट तर पाहिजेत ना. आता तुम्ही मोबाईलला चार्जिंग करतात, वीजचा उपयोग करतात ना, मग त्यांना चार्जिंग करण्यासाठी काही स्ट्रेस नको भेटायला, तर त्या कारणासाठी एक ते नाईन्टी पिऊन मस्त नाईन्टी पितात ते पितात. पण मला आता कळालं ते सिप सिप करून पित नाही, कारण की मी बघतो तर बाटली एक दोन नाही आहे, हजार दोन हजार बाटल्या पडल्यात तिकडं. तर मी तुम्हाला काय म्हणू, मी सांगा तुम्ही मला, हजार दोन बाटल्या कमी आहेत का? म्हणजे ते डायरेक्ट वाटतं तोंडाला लावत असतील, कामाला लगेच असतील ना त्यांचे, की कमीत कमी कामं म्हणजे चालूच आहेत त्यांचे, असे विषय. तर काय ना, आता मी काय म्हणतो आजच्यासाठी एवढंच आहे. आता धनगरचा धबधबा तुम्हाला दाखवला की अनेक असे मान्सूनमध्ये ना तुम्हाला मी असे एक व्लॉग नाही येत राहतील, तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ठीक आहे. तर आता आपली गाडी इथेच आहे, पण आता एक बादलभाई आपली एक गाडी घेऊन गेलाय, हे त्याला काहीतरी कुठे जायचं होतं, पण ठीक आहे ना, कारण एका गाडीत मी टिपलशीट जाऊ शकतो, पण तुम्ही पण टिपलशीट जाऊ नका, कारण की पोलिसांचा एक तुम्हाला एक फटका बसू शकतो, ठीक आहे. अजून जरी पाऊस पडला नाही म्हणून तुम्हाला ते धबधब्यामध्ये एवढं काय दिसलं नसेल, पण अशाच व्हिडिओसाठी तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आजच्यासाठी एवढंच आहे, तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगला. Like and subscribe. Bye मित्रांनो.